घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, शेवग्याची भाजी शिजवताना त्यामध्ये किंचित गूळ घातल्यास शेवग्याच्या शेंगा शिजवताना फुटत नाही. नंबर 2, शेंगदाणे भाजायच्या आधी त्यावर थोडे पाणी शिंपडून मग शेंगदाणे भाजा. असे केल्याने साले लवकर निघतात. नंबर 3, चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या असतील तर डाळिंब खावे. यामुळे चेहऱ्यावर छान चमक येते व सुरकुत्या नाहीशा होतात. नंबर 4, शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग घाला. यामुळे शिळा भात बाधत नाही. नंबर 5, बेसन पिठाची खांडवी अजून टेस्टी बनवण्यासाठी त्यात थोडे दही मिसळा. नंबर 6, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच त्यांना झाकून ठेवावी. असे केल्याने वांग्याची साल पटकन आणि अलगद निघून येते. नंबर 7, ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवून खाल्ल्याने त्यातील विष हळूहळू आपल्या शरीरात प्रवेश करते व आपले आयुष्य कमी होते. नंबर 8, गॅसचे लाईटर बंद पडले असेल तर त्याला एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, लाईटर परत चालू होईल. नंबर 9, भाजीत मिठाचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही बेसन किंवा सातूच्या पिठाचा वापर करू शकता. यासाठी 2 चमचे बेसन तव्यावर भाजून घ्या. नंतर गरजेनुसार भाजी मिसळून त्यात घाला. त्याऐवजी तुम्ही सत्तूचा वापरही करू शकता. नंबर 10, भजी तेलातून बाहेर काढण्यासाठी झाऱ्याचा वापर करा. तेलातून बाहेर काढल्यावर भजी काही काळ टिश्यू पेपरवर ठेवा. यामुळे भजीतील अतिरिक्त तेल निघून जाईल. नंबर 11, चिया सीड्स दिसायला लहान दिसतात पण कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. 2 मोठे चमचे चिया सीड्समध्ये जवळपास 179 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. चिया सीड्समध्ये बोरोनसुद्धा असते, ज्यामुळे शरीराला कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम मिळते आणि मेटाबॉलिझम स्ट्रॉंग होण्यास मदत होते. याशिवाय हाडं, मसल्स मजबूत राहतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.